नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर माझं नाव आहे मनीषा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओ काढण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि आज मी स्वामी महाराजांचा प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांची पूजा करणार आहे आणि आत्ताच मी पूजा मांडणार आहे आणि पूजा करण्यासाठी मी आज स्वयंपाक पण लवकर आवरलेला आहे. तर स्वामी महाराजांची लीला ही अगाध आहे. स्वामी महाराजांनी क्षणोक्षणी मला प्रत्येक संकटात साथ दिलेली आहे आणि स्वामी महाराजांच्या सेवेत येण्याचं पण कारण पण तसंच आहे, कारण एक वर्ष माझ्या जीवनात असा आला होता ज्यावेळी खूप म्हणजे खूप मोठं संकट माझ्यावर आलं होतं आणि त्यावेळी त्या संकटातून मला स्वामी महाराजांनीच बाहेर काढलं आहे. त्यामुळे त्या आता जवळजवळ दोन वर्ष होत आले मला स्वामी महाराजांच्या सेवेत येऊन. स्वामी त्या वर्षी मला खूप मोठं संकट आलं होतं आणि मी खूप म्हणजे खूप दुःखी झाले होते आणि त्यावेळी मग मी सहज माझ्या बहिणीला फोनवर मी सांगितलं की मला असं असं खूप म्हणजे माझं दुःख मनातलं जे काही संकट आलं होतं ते तिला सांगितलं. त्यावेळी माझ्या बहिणीने मला सांगितलं की स्वामी महाराजांची सेवा करत जा, छोटीशी एक मूर्ती आण आणि मनापासून सेवा कर, स्वामी महाराज तुझं संकट नक्कीच दूर करतील. त्या दिवशी मी ऐकून घेतला आणि दोन तीन दिवसांनीच मिस्टरांसंग जाऊन एक छोटीशी मूर्ती घेऊन आले आणि त्या दिवसापासून मी दर गुरुवारी उपवास पण पकडते त्यांचा आणि संध्याकाळी पूजा वगैरे मांडून माझ्याकडे सारामृताचं त्यांचं पुस्तक पण आहे, त्यातील तीन तीन अध्याय वाचते. संध्याकाळी सातच्या पुढे मी पूजा मांडते, दर गुरुवारी उपवास पकडते आणि त्या दिवशी तीन अध्याय वाचते आणि दर गुरुवारी अभिषेक पण करते स्वामी महाराजांना. अशा प्रकारे छोटीशी पूजा मी करत असते. तर आणि आज पण करणार आहे. कशा प्रकारे मी पूजा करणार आहे ती तुम्हाला मी दाखवेनच. मला काय फार जास्ती माहिती नाही आहे स, परंतु जशी मला पूजा येते मांडायला तशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा मांडून स्वामी महाराजांची पूजा करत असते. देव हा भक्तीचा भुकेला असतो आणि त्यात आपण किती मनापासून भक्ती करतो हेच महत्त्वाचं आहे असं मला तरी वाटतं. तर स्वामी महाराजांचंही तसंच आहे. तुम्ही जेवढ्या मनापासून आणि आत्मीयतेने त्या स्वामी महाराजांची पूजा कराल आणि दिवसभरात जेवढं त्यांचं नामस्मरण कराल तेवढं स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतात आणि म्हणून मला तरी अनुभव आलेला आहे. आणि स्वामी महाराजांचं कसं आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी महाराज आपल्याला देतात. आपल्याला जे हवं आहे ते देण्यापेक्षा आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज नक्की आपल्याला देतात आणि मला तरी याचा अनुभव आलेला आहे. आणि म्हणून मी त्यांची सेवा कधीच चुकवत नाही. माझ्या हातून होईल तेवढी सेवा करत असते आणि जास्तीत जास्त दिवसभरात नामस्मरण पण करत असते स्वामी महाराजांचं. तर आपल्याला भरपूर गोष्टी मनातून हव्या असतात आणि आपण देवाकडे भरपूर काही मागत असतो, पण स्वामी महाराजांचं असं आहे आपल्यासाठी जे योग्य आहे ते देतातच वेळ आल्यावर. तर चला तर मग मी आता पहिल्यांदा पूजा करून घेते, कारण उशीर झालेला आहे, सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत. आणि चला तर मग छोटीशी पूजा मांडून घेते आणि पहिल्यांदा पूजा करून घेते. चला तर पूजा कशी करते बघा, तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग पहिल्यांदा पूजा मांडून घेते. तर इथे पहा, इथे मी महादेवाची पूजा सकाळी मांडली होती, कारण आज सोमवार आहे आणि आम्ही एकवीस सोमवारचे व्रत करत आहोत. मी आणि माझे मिस्टर दोघांचाही आज उपवास असतो सोमवार. आणि आज महादेवाची सुद्धा पूजा मी सात वाजता केलेली आहे. आणि सकाळी सात वाजता पूजा केल्यानंतर मी ते पूजा लगेच काढत नाही, दिवसभर तशीच ठेवते आणि संध्याकाळी दिवस बुडाल्यानंतर म्हणजे सात वाजण्याच्या दरम्यान काढते. तर आता मी पहिल्यांदा आरती करून घेते आणि ही पूजा उतरवून व्यवस्थित सगळं ठेवते आणि त्यानंतर मग स्वामी महाराजांची पूजा इथेच मांडणार आहे मी. चला तर मग पहिल्यांदा मी आरती करून ही पूजा उतरवून घेते. तर इथे पहा, आता इथे मी स्वामी महाराजांची पूजा मांडून घेतलेली आहे आणि छानशी छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे, श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे आणि इथे पिवळा ब्लाऊज पीस घातलेला आहे इथे पाटावर आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती पण ठेवलेली आहे. आणि ही पहा छोटीशी स्वामी महाराजांची मूर्ती आहे माझ्याकडे. पहिल्यांदा मी स्वामी महाराजांना अभिषेक करून घेते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इथे माझा आता स्वामी महाराजांना अभिषेक वगैरे करून झालेला आहे आणि आता हे पहा मी पाटावर मूर्ती पण ठेवलेली आहे आणि आता मुकुट घालत आहे. परंतु हा छोटासा जो तुम्हाला मुकुट दिसत आहे तो मी अक्कलकोटवरून आणलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तिथून आणलेला आहे. परंतु तो मुकुट थोडासा मोठा होत आहे, कारण ही मूर्ती मी अगोदर दोन वर्षापूर्वी स मा कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तिथून आणलेली आहे मूर्ती आणि आत्ता अक्कलकोटला गेल्यावर मुकुट बसेल म्हणून मी तो घेऊन आले. त्याच्यापेक्षा छोटा मुकुट नव्हता म्हणून तोच घेऊन आले, परंतु तो थोडा मोठा होत आहे म्हणून मी तो काढून ठेवलेला आहे. तर आता इथे मी पहिल्यांदा संपूर्ण पूजा वगैरे करून घेते.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरण गाणे, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नामे त्याला, परलोकी विना भीती तयाला. उगाची भीतोसी धैर्य कळू दे, जवळी तुझी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन मान ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचपानामृतात.
ध्यानात.
हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेई हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. जवळपास एक तास लागला पूजा करायला, कारण स्वामी महाराजांनी अभिषेक वगैरे केला आणि त्यानंतर मग एकशे आठ वेळा नामस्मरण केले आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हटला. आणि माझ्याकडे श्री स्वामी समर्थ सारामृताचे पुस्तक आहे, त्यातील तीन अध्याय वाचले मी. संपूर्ण पुस्तक काय मला वाच वाचायला मिळालं नाही, कारण वेळ झालेला आहे खूप.
साडेआठ वाजत आलेले आहेत आणि म्हणून मी तीनच अध्याय वाचले, तरी पण खूप छान प्रकारे पूजा झाली आणि त्यानंतर आरती पण केली आणि प्रसाद वगैरे दिला. तर आता मुले पण बाहेर जाऊन बसले आहेत. आज सर्वजण आम्ही आता जेवायचे वगैरे आहोत. तर तर स्वामी महाराज तुमच्यासुद्धा मनातील सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना केलेली आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही सांगायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.